या पालखीमध्ये आजच्या तरुणांना मार्गदर्शक, प्रेरणादायी अशा वृक्ष संपदाचे पूजन या ठिकाणी संपन्न होते आणि खऱ्या अर्थाने तीच खरी दिंडी वारी होणार.
नमस्कार, मी Kashinath BhatGunki, संस्थापक अध्यक्ष Drim Foundation. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ NSS विभाग आणि आपल्या Drim फाउंडेशनतर्फे वारी करिअरची दिशा समृद्ध जीवनाची ही अभिनव संकल्पना आपण सोलापूर विद्यापीठांतर्गत सर्व महाविद्यालय, ग्रामपंचायती, शाळा, कॉलेज आणि विशेष म्हणजे ऐतिहासिक मंदिरं, पर्यटन स्थळं यांच्याकडे नेतोय. या वारीमध्ये वृक्षारोपण, व्यसनमुक्ती, कीर्तन, भारूड, प्रवचन यावर व्याख्यान, प्रेरणादायी व्याख्यान, उद्योग, व्यवसाय प्रशिक्षण, वृक्षारोपण, सेंद्रिय शेती, व्यसनमुक्ती हा संदेश देतो. आज पंढरपूरकडे सगळ्या पालख्या, सगळ्या दिंड्या निघालेल्या आहेत, परंतु सोलापूरमधलं जेवढं मंदिर आहेत, जेवढं महाविद्यालय आहेत, या मुलांमध्ये परिवर्तन करावं, त्यांना व्यसनमुक्त करावं, राष्ट्र उभारणीसाठी त्यांना पुढे न्यावं, हा आमचा संकल्प घेऊन आम्ही वारकरी देशाचे सेवेकरी हे संकल्पना या ठिकाणी आपण घेऊन आलो. सकाळपासून अनेक ठिकाणी कार्यक्रम सुरू आहेत. सिंहगड कॉलेजला झालं, त्यानंतर आपण चंडक महाविद्यालयामध्ये केलो, त्याचबरोबर शिवाजी रात्र महाविद्यालयामध्ये आपण हा कार्यक्रम घेतला. आज बलिदान चौक या ऐतिहासिक स्तंभापाशी अभिवादन करण्यासाठी आम्ही आलो. याचं स्वागत शहीद अशोक कामटे विचारमंचचे कार्यकर्ते आणि संस्थापक अध्यक्ष, विशेष म्हणजे आमचे योगेश कुंदूर साहेब, मयूरजी गवते साहेब आणि आमचे युवा नेतृत्व ज्यांनी या भागामध्ये अगदी दहीहंडी कार्यक्रम असो किंवा सामाजिक उपक्रम असो या माध्यमातून या सोलापूरमध्ये ओळख निर्माण केली, आमचे विनायकजी विटकर साहेब, आदरणीय आनंद तालकोटे साहेब, आपल्या फूड बँकेच्या माध्यमातून काम करणारे करपेकर साहेब, पेंटर साहेब, त्याचबरोबर आमचे विशेष म्हणजे व्यापारी असोसिएशनचे वाडेकर साहेब, या सर्वांनी या उपक्रमासाठी वेळ दिले. मी त्यांचा आभार मानतो. तुम्ही बघितलं असाल तर आम्ही कुठलं मूर्ती ठेवलं नाही, हे मूर्ती.